आयला सकाळी सकाळी कसला हे धूर निघायला लागला रे, मजा यायला लागली बघ. ह्यांच्या मायला हे पोरं काय सिगरेट मारायला लागले काय? ह्यांच्या घरीच नाव सांगावं लागतं. थांब जरा लपून बघतो जरा काय करायला लागलेत. अरे ह्यात तर नानाच गाबडा दिसायला लागलाय, आता तर ह्याच्या घरीच नाव सांगितलं पाहिजे. <laughs> अरे इथं थंडी वाजायला लागली आणि तुमचं काय रे धुरं काढायचं नुसतं, थंडीचं धुर आहे दुसरं काय याड्यावणे करायला लागले तुम्ही लाका. घरी गेल्यावर कळत आहे कसला धुरण काय धूर, कुठून धूर निघतं ते बघू आता. आबा आहे का माझ्या, दूध का दूध पाणी का पाणी. तेरी ना ना ना. अहो गाण्याचे पप्पा, पोरं किती वेळ झालं बाहेर गेलंय, किती वेळ झालं फिरायला गेलंय, एवढं वेळ कोण जातं फिरायला? मला काहीतरी वेगळंच गाणं दिसायला लागले बरं का, तुम्ही जायला पाहिजे त्याच्या पाठीमागं. अगं काय थंडीचं चांगलं जॉगिंगला गेलेत पोरं, फिरायला गेले तर फिरू दे ना उगं. काय तू पण एक डोक्याला ताण करून ठेवते बघ. येईल थोड्या वेळात. ओय नाना, नाना आहेत का घरात? कुठे गेले म्हणतो? कोण आप्पा आहेत का? अहो या ना आप्पा, काय सकाळी येणं केलं कसं काय? ऐक ना जरा दोन कप चहा टाक बरं, पाहुणे आले. अहो नाना चहाचं होईन नंतर, चहाचं बघू नंतर, आधी महत्वाचं काम आहे ते सांगतो तुम्हाला. आयला सकाळी एवढं महत्वाचं काम काय काढलं म्हणतो मी आप्पा, सांगा लवकर पाठी दिवसांनी. अहो तुमच्या पोराला सकाळी बघितलं मी गाण्याला, सकाळी तिकडे सिगरेट मारत होतं ते फिरायला गेलतं ना तिथं. अहो शक्यच नाही, काही गप्पा मारायला लागले का आपण, काही मारा गप्पा, असं थोडंच असतंय, आमचं पोरगं तसलं नाही. बाई मला वाटलंच होतं हे काहीतरी असलंच करीत असेल माझं पोरग, तिकडे बाहेर फिरायला गेलंय. मी तुम्हाला सकाळपासून म्हणत होते हे असलंच काहीतरी उद्योग धंदे चाललेत बघा त्याचे. ए अरे काय येडीबिडी झाली काय? काय वाकाण पसरलं सकाळी सकाळी? येऊ दे ना त्याला माझ्यासमोर आधी, दूध का दूध पाणी का पाणी करू. आपल्याला काय माहित ना, आपलं आपण नव्हतो, आपल्याला काहीच माहित नाही बघा. ए आप्पा जर असलं काय नसेल ना तुझ्या गप्पा बरोबर बंद करतो मी, कशा बंद करायच्या ते मला माहिती. बाई माझं पोरग कुठे असेल, काय करीत असेल? आपण चाललो, आपण निघालो, आपल्याला काय माहित नाही, तुम्ही तुमचं बघून घ्या, माझं सांगायचं काम होतं. आलास काय बाबा गाव हुंदाडून, कुठे गेलतास? अगं जरा दमधीर आहे का नाही, मी विचारतो ना, थांब ना जरा तू. ह्या लवकर रडायला लागली नुसतंच, आधी भोकाड पसरायचं बंद कर. कुठं माय घातली होतीस रे, कुठे गेलता सकाळी सकाळी गाव हुंदाडायला? अहो पप्पा सकाळी सकाळी जॉगिंगला गेलतो, काय झालंय काय मला काय कळणार, तुम्ही मला कमी शिव्या द्यायला लागले. तुझ्यासोबत कोण कोण होतं आणखीन मला सांग, त्यांचे नाव सांग, आणि तुम्ही काय करत होता ना हे माझ्या कानावर आले. अहो पप्पा खरंच फिरायला गेलतो, दुसरं काय नाही अजून. अं, काही तुम्ही काही म्हणायला लागले काय? मला सांग, तुम्ही तिघ जण सिगरेट मारित होते का नाही तिथं? जिथं जॉगिंगला गेलते ना तिथं तुम्ही सिगरेट मारत होते, आप्पाने स्वतःच्या डोळ्याने बघितलंय. <laughs> अहो पप्पा काही म्हणायला लागले का? ते सिगरेट नाही, ते हिवाळ्याचं जे धूर निघते का ते धूर आम्ही हे करत होतो, तोंडातून बाहेर काढत होते. आणि त्या आप्पाने कुठून बघितलं असेल, त्या आप्पाला वाटलं सिगरेटच मारा लागलेत पोरं, त्या आप्पाचं कुठं म्हणावं आता. बघा मी म्हणले होते ना तुम्हाला, माझे पोरं असे करणार नाही, तुम्हाला आधीच सांगितलं होतं, माझं पोरग लय गुन्हे बाळ आहे. हो हो हो, भोगाड तर मीच पसरेलं होतं. हा काय नाटकं करायला लागली, कसला धूर काढत होता दाखव तरी आम्हाला, नेमकं कसला धूर होता तो.
बाई, असलं होय. त्या आप्पाला धरून हाना बरं, काही सांगत आहे आपल्या पोराबद्दल, एकाच्या दोन चाड्या करून सांगत.